पण महत्वाची गोष्ट ही की येणारी निवडणूक ही फार महत्वाची ही कुठल्या व्यक्तीची निवडणूक नाही ही कुठल्या माणसाची निवड नाही ही कुठल्या पक्षाची निवडणूक नाही ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे मग आमचा राहुल बैरळ बोलत होता राहुल बैरळ बोलत असताना या निवडणुकीला सामोरं जात असताना विशेषतः आमच्या भागामध्ये साहेब हा आपला कांद्याचा जो प्रश्न आहे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेमध्ये जेव्हा आम्ही कांद्याचं आंदोलन केलं आमचं निलंबन करण्यात आलं आणि मगाशी हा जो राहुल बैरट येऊन इथं बोलत होता हा युवक जो येतो विचार करा हा युवक नगर जिल्ह्यातला युवक आहे हा नगर जिल्ह्यातला पोरगा येतो नगर जिल्ह्यातला पोरगा येऊन सांगतो मला येऊन तुमच्या व्यासपीठावर बोलायचंय कारण आमचं ऐकून घेणार आणि आमचं म्हणणं लोकसभेमध्ये मांडणार कुणीतरी इथं आहे आणि मग प्रश्न हा पडतो की जेव्हा अबकी बार 400 पार म्हटलं जातं पंचेचाळीसच्या वर जेव्हा भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रातल्या खासदारांची संख्या सांगतं की पंचेचाळीसच्या वर आम्ही जागा मिळवणार बरोबर पंचेचाळीसच्या वर जागा मिळवणार आणि मग नगर जिल्ह्यातल्या एका युवकाला त्याचा कांद्याचा प्रश्न मांडण्यासाठी पुणे जिल्ह्यात यावं लागतं कारण तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघता कांद्याचा भाव पाडला कांद्याच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार हे भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षाचे किती अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस या एकोणचाळीस खासदारांपैकी माझे सगळे पत्रकार बांधव असले डी के बसलेत त्यांचे बिडकर साहेब बसलेले आहेत रायचंद शिंदे बसलेले आहेत एक माणूस दाखवा एकोणचाळीस खासदारांपैकी भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा जो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला एक माणूस दाखवा या एकोणचाळीस खासदारांपैकी जो माझ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो महाराष्ट्रातून उद्योगधंदे पळवले जात असताना ज्याने ताठ माने नजरेला नजर भिडवून सांगितलं माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या नशिबातून त्याच्या हक्काचा रोजगार तुम्ही काढून नेऊ शकत नाही आणि जर एकोणचाळीस खासदारांपैकी एकही एक खासदार बोलत नसल आणि आता भाजप म्हणत असल आम्हाला पंचेचाळीस पाठवायचे तर हा प्रश्न तुमच्या समोर आहे दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना डोलवणारे बैल पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे हे तुम्ही ठरवायचं